शिवराय या झोलाई देवी क्रिकेट क्लब मेटे पाटीलवाडीच्या वतीनं ओपन अंडरआर्मच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे सन्माननीय या गटाचे उपतालुका प्रमुख सन्माननीय विजयजी साळुंके साहेब, विभाग प्रमुख सन्माननीय राजेंद्र घाग साहेब, सन्माननीय I T sale प्रमुख युवा सेना सुमितजी चव्हाण, आमचे घाणेगुंडचे माजी सरपंच उमेश महाडिक, या गावचे माजी सरपंच आणि विकासात्मक गाडा कसा चालावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे सुरेश शेठ जाधव साहेब, आमचे हुमने साहेब, मुंबईचे आलेले आमचे गावडे साहेब, आमचे उपसरपंच शिगवण साहेब आणि सर्व क्रिकेटप्रेमी तरुण मित्रांनो, आज आम्ही एक वेगळ्या कार्यक्रमाला चाललो होतो, परंतु जाधव साहेबांचा फोन आला की आमच्या क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तर तुम्ही भेट देण्यासाठी आला यावं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथं आलो. त्यांनी आमचा यथोचित सत्कार केला. त्यात प्रथम पाटवाडी क्रिकेट क्लबचं मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. साहेब, जाधव साहेब बोलता बोलताना एक विषय बोलले की उमेश महाडिक म्हणाले होते की अंडरआर्म नाईट अंडरआर्म असेल तर माझ्याकडे बोलू नका. त्याला कारणही तसंच आहे. जर या अंडरआर्म क्रिकेटच्या नाईटच्या स्पर्धा जर कुणी सुरू केल्या असेल तर त्या घाणेकुंडनी सुरू केल्या होत्या, परंतु त्या नाईट स्पर्धा असताना आम्ही तीन वर्ष सतत त्या स्पर्धा चालू केल्या, परंतु त्या मुलांमध्ये मग ते रात्री दीड आणि दोन वाजायचे आणि नको ते शोक सुरुवात झाले होते आणि ते शोक आम्हाला नको हवे होते म्हणून आम्ही ते नाईट अंडरआर्मच्या स्पर्धा आम्ही कॅन्सल केल्या. आणि मग आणि शेवटी मुलांना जर क्रिकेट आणि क्रीडामध्ये कौशल्य दाखवायचं असेल तर अंडरआर्मपेक्षा ओरममध्ये त्यांनी कौशल्य दाखवावं या दृष्टीने आम्ही ती वाटचाल सुरू केली. परंतु आता क्रिकेटचा पण मुलं खूप खेळतात क्रिकेट, प्रत्येक गावामध्ये चांगले चांगले खेळाडू होत आहेत, परंतु त्यांना चांगलं व्यासपीठ मिळत नाही. तर माझं या सगळ्या क्रिकेटच्या मुलांना विनंती आहे की या पंचक्रोशीमध्ये चांगले प्रतिभासंपन्न सगळे क्रिकेटपटू आहेत, परंतु सगळ्या या पंचक्रोशीतल्या प्रत्येक खेळाडूने एकत्र येऊन एक चांगली टीम तयार करावी आणि जेणेकरून ती राज्यस्तरावरती जावी या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. जे लागेल ते सहकार्य आम्ही साहेब तुम्हाला सगळ्या विद्या मग तुमचा आता क्रिकेटचा किट असू दे, तुम्हाला लागणाऱ्या ज्या सोयीसुविधा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. परंतु आपला एक संघ या पंचक्रोशीचा संघ राज्यस्तरावरती क्रिकेटसाठी आणि दुबई दुबईमध्ये सुद्धा टेनिसच्या चांगल्या मोठ्या मोठ्या स्पर्धा होतात, परंतु असं सगळ्या मिळून सगळ्या टीमच्या प्लेयरनी एकत्र येऊन मग आमचा पाटीलवाडीतला असेल, आमच्या आवाशीतला असेल, अशा सिलेक्टिव्ह एक पंधरा वीस मुलं करून एक चांगली टीम तयार करावी अशी मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. सगळ्या आमच्या क्रिकेटच्या मुलांना मी सांगतो की क्रिकेट खेळताना ईर्ष्या असते, जिंक जिंकण्याची जिद्द असते, परंतु ती तेवढ्यापुरतीच मर्यादित राहावी, याच्यामध्ये कोणता तंटा होऊ नये या दृष्टीने आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करावे. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, इथं सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.